Maratha सैनिक 3 दिवस उपाशी पोटी राहून फक्त गुळाचं पाणी पिऊन रणांगणावर उतरले. पानिपतचे तिसरे युद्ध 14 जानेवारी 1761 रोजी हरियाणाच्या पानिपत येथील रणांगणावर लढले गेले होते. हे युद्ध केवळ दोन सैन्यामध्ये झालेली लढाई नव्हती, तर ते दोन संस्कृतीचा, दोन महत्वाकांक्षी साम्राज्याचा संघर्ष होता, ज्याने भारताच्या इतिहासाची दिशा कायमची बदलून टाकली. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले Maratha साम्राज्य 18व्या शतकापर्यंत आपल्या वैभवाच्या शिखरावर पोहोचले होते. पेशव्यांच्या कुशल नेतृत्वाखाली मराठ्यांनी आपली भगवी पताका भारताच्या कानाकोपऱ्यात अगदी अटकेपार नेली होती. दिल्लीचे मोगल साम्राज्य कमकुवत झाले होते आणि मराठेच आता भारतातील सर्वात मोठी शक्ती म्हणून उदयास आले होते. दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत त्यांचा दरारा होता. पण याच वेळी भारताच्या वायव्येकडून एक नवीन संकट घोंगावत होते. ते होते अफगाणिस्तानचा महत्वाकांक्षी सुलतान अहमद शाह अब्दाली. अब्दालीला भारताच्या संपत्तीची आणि साम्राज्याची प्रचंड भूक होती. त्याने अनेकदा भारतावर क्रूर आक्रमणे केली होती. 1757 मध्ये त्याने दिल्ली आणि मथुरासारखी समृद्ध शहरे लुटली, प्रचंड विध्वंस केला आणि क्रूरपणे अत्याचार केले. त्याच्या क्रूरतेमुळे उत्तर भारतात दहशत पसरली होती. मराठ्यांनी अब्दालीच्या या आव्हानाला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. ऑक्टोबर 1760 पर्यंत दोन्ही सैन्य पानिपत जवळ आमने सामने आले. मराठ्यांनी आपली छावणी एका विस्तृत भागात प्रस्थापित केली आणि त्याला खंदकांनी व तटबंदीने मजबूत केले. अखेर उपासमार आणि वाढत्या अडचणीमुळे सदाशिवराव भाऊंनी 14 जानेवारीला निर्णायक हल्ला करण्याचा निर्णय घेतला. 14 जानेवारी 1761 रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी पानिपतचे तिसरे आणि अत्यंत निर्णायक युद्ध सुरू झाले.